महाबळेश्वर तालुक्याची अर्थवाहिनी असणाऱ्या urban cooperative bank limited Mahabaleshwar बँकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली असून संचालक पदाकरिता अर्ज स्वीकृती अंतिम दिनांक शुक्रवार दिनांक 2/2/2024 असल्याने शक्तीप्रदर्शन करत तब्बल 55 उमेदवारांनी संचालक पदाकरिता आपले अर्ज दाखल केले. यामध्ये माजी chairman Dattatray Wadkar, vice chairman Javed Valge तसेच राजेश कुंभारदरे, बाळासाहेब कोंडाळकर, युसुफ शेख, समीर सुतार, सचिन धोत्रे, CD Bawalekar, Nandkumar Vaydande या विद्यमान संचालकांनी व इतर सभासदांनी आपले अर्ज दाखल केले. अनुराधा पंडितराव मॅडम निवडणूक निर्णय अधिकारी व सुभाष पवार सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुहास अमराळे यांनी अर्ज स्वीकारले. Riyaz Mujawar, VM news Marathi, Mahabaleshwar.
हिच्या सन 2024-29 या पंचवार्षिक कालावधीसाठी संचालक मंडळाची निवडणूक होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सर्व उमेदवारांसह आम्ही देखील आलेलो आहोत. या संस्थेच्या निवडणुकीमध्ये मी सर्व सभासदांच्या वतीनं सर्व उमेदवारांना या ठिकाणी विनंती करेन की या संस्थेची निवडणूक ही पंचवार्षिक निवडणूक ही बिनविरोध व्हावी आणि संस्थेच्या प्रगतीच्या पथावर यायला आणि संस्थेच्या आर्थिक उन्नतीसाठी उमेदवारांनी देखील तशा पद्धतीनं पुढेमागं करून ही या संस्थेची बिनविरोध निवडणूक होणेकामी एकमेकांना सहकार्य करावं आणि संस्था ही पुन्हा एकदा गतवैभव तिला प्राप्त होऊन सभासदांचा आर्थिक विकास आणि संस्थेचं स्थैर्य याच्याकडं जसं पूर्वीपासून या संस्थेनं काम केलेलं आहे त्याच पद्धतीचं काम या येणाऱ्या पंचवार्षिक कालावधीमध्ये अपेक्षित आहे अशी भावना व्यक्त करतो. सर्व उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सभासदांच्या वतीनं माझ्या वतीनं निवडणूक बिनविरोध होणेकामी आणि संस्थेच्या हितासाठी तशा पद्धतीचा विचार करण्यामागे लवकरच आम्ही सहविचार सभा आयोजित करून त्या सहविचार सभेमध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी आवाहन करणार आहे, तरी त्यासाठी देखील आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.